पाऊस नेहमीपेक्षा थोडा जास्त आहे आणि आपले सगळेच रस्ते, इमारती, गटर्स एका विशिष्ट पावसाला, धरणं, नद्या एका विशिष्ट पावसाला तयार असतात. त्याच्यापेक्षा जास्त पाऊस, मुंबई घ्या, मुंबईत जर चारही महिने सम पाऊस पडला तर मुंबई कधी पाण्याखाली जाणार नाही. पण एक दिवशी दबा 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 पडतो. त्याच वेळेला समजा भरती असली तर समुद्रातलं पाणी गटरने उलटं येतं, अदरवाईज समुद्राकडे जातं, तिथे उलटं येतं. असे आपणही समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे मला माहिती नसताना मी काही बोलणं बरोबर नाही. पण इथले कलेक्टर अतिशय इफिशियंट आहेत, इथले पालकमंत्री इफिशियंट आहेत, इथले महानगरपालिकेचे कमिशनर इफिशियंट आहेत. आता तुमची थेट पाईपलाईन पण बऱ्यापैकी पूर्ण होत आली. हां, चला.
दादा दादा असं आहे की बाबा कार्यकर्त्यांना निवडून येणं आता सहज शक्य झालंय, पण तिकीट मिळवणं खूप मोठं अवघड आणि शर्तेचे प्रयत्न करावे लागणार आहेत. यासाठी कार्यकर्त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, ही पार्टी 51 पासून निवडणुका लढवते. ज्या वेळेला जिंकण्याची लांब लांबपर्यंत शक्यता नव्हती त्यावेळेला पण लई इच्छुक असायचे, तर त्याही वेळेला मार्ग काढायची त्यावेळची वामनराव परब वगैरे मंडळी, हशूजी अडवाणी वगैरे, प्रमोदजी वगैरे. आता थोडं जास्त कॉम्पिटिशन आहे, बरोबर दोन सहयोगी पक्ष पण आहेत, त्यामुळे थोडी ताऱ्यावरची कसरत आहे, पण आमची प्रमुख नेते मंडळी करतील ते, काय अडचण.
दादा, शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली.
मनोहर,
मनोहर धोंडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षणाला आमचा विरोध नाही, मात्र राज्य शासनाने काढलेल्या जीआरला आमचा सक्त विरोध आहे. या विरोधात आम्ही सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करणार आहे. काय सांगणार?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला टीव्हीवर कॅरी करायची असेल तर करा. एकदा काय झालं, हो आहे का गोष्ट आहे का, एकदा काय झालं की एकाला असं वाटलं की मी घोडा गिळला आहे.
हा, ऐकतोय ऐकतोय दादा.
आता तू सांगतो की घोडा कसा गिळशील, तुम्हाला गिळलाय काळा कसं, एक केस पांढरा नाही असा काळा घोडा मी गिळला. हा समजवतो, तो समजवतो, तो समजवतो, तो समजवतो. मग माझ्यासारखा एक हुशार असं म्हणाला की जर थांबा. तो म्हणाला की हे सगळे वेडे आहेत, तू खरंच घोडा गिळलेला आहे. मग एका डॉक्टरला मी सांगितलं की ह्याला बेशुद्ध करू, एक काळा घोडा मी विकत आणतो, तो बाहेर बांधून ठेवू आणि हा शुद्धीवर आला की म्हणून घालू, खरंच की घोडा काळा घोडा गिळला होता तो, बरोबर ना. मग त्याला बेशुद्ध केलं, बाहेर काळा घोडा बांधून ठेवला. पण तो काळा घोडा उठल्यानंतर बघितलं, भाऊ मी म्हणत होतो की घोडा गिळला. तसं सध्या महाराष्ट्रात चालू आहे का, ज्याला आमच्याकडे ग्रामीण भाषेमध्ये भुई थोपटणं म्हणतात, साप म्हणून भुई थोपटणं. चला,
विधानसभेनंतर दादा दादा लोकप्रतिनिधी हे शपथविधीनंतर लोकांनी लोकप्रतिनिधी निवडून दिला, पण शपथविधीनंतर लोकप्रतिनिधी हे टक्केवारी घेण्यामध्ये किंवा टक्केवारी वसूल करण्यामध्ये व्यस्त आहे. दादा, स्पष्ट बोलतोय मी, फार गंभीर आहे.
ज्याचा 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 पुरावा सापडेल तो जेलमध्ये जाईल.